नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोडशब्द पाहणार आहोत. चला तर मग जोडशब्दांना सुरुवात करूया. अघळ पघळ, काळा सावळा, उघडा वाघडा, उधळ माधळ, करता सवरता, एकटा दुकटा, अळम टळम, कावरा बावरा, खबरबात, खाडाखोडा, इडापिडा, अक्राळ विक्राळ, किडूक मिडूक, गोड कौतुक, उरला सुरला, अदला बदल, कानाकोपरा, ओढाताण, अकांड तांडव, आरडाओरडा, कडेकपारी, काळवेळ, इटुकला पेटुकला, अधून मधून, अक्कल हुशारी, कपडा लत्ता, उलथा पालथा, अवतीभोवती, कायदे कानून, औरस चौरस, खानाखुना, अमुक तमुक, कांदा भाकरी, उघडा बोडका, उपास तापास, अचकट विचकट, कागदपत्र, ऐसपैस, अर्धा मुर्धा, आगत स्वागत, आडवा तिडवा, अडुगले मडुगले, केर कचरा, कोर्ट कचेरी, उलटा सुलटा, अमीर उमराव, कापड चोपड, ओबड धोबड, आंबट चिंबट, कडी कोयंडा, कडेलोट, खाच खळगे, खेळ खंडोबा, गडकोट, दिवाबत्ती, देवधर्म, टिवल्या बावल्या, चढ उतार, धक्काबुक्की, तडकाफडकी, चुगली चहाडी, धूमधान, तोळा मासा, चेंदामेंदा, नोकर चाकर, थातूर मातूर, थांगपत्ता, दगाफटका, जिरवाजिरव, जुळवाजुळव, पाळेमुळे, लुंगासुंगा, जवळपास, झाडलोट, गाजावाजा, गोळाबेरीज, दीनदुबळा, ठाकठीक, चालढकल, धनदौलत, वृक्षवेली, व्रतवैकल्य, फौजफाटा, शेजारी पाजारी, मागून पुढून, बागबगीचा, बाडबिस्तारा, साधासुधा, साफसफाई, रीतिरिवाज, भोळा भाबडा, सरमिसळ, सदा सर्वदा, मनोमन, साजशृंगार, सज्जे खटले, ताळमेळ, चुकभूल, धागादोरा, तुटका फाटका, चुकून मागून, नफा तोटा, पान सुपारी, पूजा अर्चा, दयामाया, दानधर्म, मानमरातब, मारपीट, पाणीपुरी, मीठ मिरची, मेवा मिठाई, फाटाफूट, साधा भोळा, येऊन जाऊन, रडत खडत, राजे महाराजे, भाकर तुकडा, सोयर सुतक, रूप सुंदर, भीडभाड, लपून छपून, लतावेली, सुखशांती, खेडोपाडी, दागदागिने, दानागोटा, झोंबाझोंबी, टंगळमंगळ, चट्टामट्टा, धडधाकट, डामडौल, चिटपाखरू, धरपकड, तोडफोड, चोळामोळा, चुरूनमुरून, थाटमाट, थकबाकी, जुना पुराणा, जीवजंतू, पाठपुरावा, पडझड, लुळा पांगळा, वाडवडील, मालमसाला, वेडापिसा, शिक्कामोर्तब, मोडतोड, बापलेक, सल्लामसलत, सगेसोयरे, साधू संत, रामरगाडा, भांडणतंटा, सणवार, रोगराई, सती सावित्री, हेवादावा, आळीपाळी, जमीन जुमला, गणगोत, दिवसाढवळ्या, देवाणघेवाण, ठाव ठिकाणा, चारा पाणी, धष्टपुष्ट, तारतम्य, चुपचाप, धूळधाण, नवाकोरा, नदीनाला, पाऊस पाणी, पालापाचोळा, दमदाटी, दंगामस्ती, पाहुणा रावळा, पोरेबाळे, वरखाली, फंदफितुरी, शेतीभाती, बेलभंडार, बायाबापड्या, भाऊबंद, सोने नाणे, रूपरंग, भांडीकुंडी, सरळसोट, लग्नकार्य, मागमूस, हालअपेष्टा, कच्ची बच्ची, दाणापाणी, मायमाऊली, मारझोड, मोलमजुरी, बारीक सारीक, सही सलामत, सरसकट, रमतगमत, रागरंग, झाडेझुडपे, गोरागोमटा, घरदार, डागडुजी, चार चौघे, धनधान्य, तिखट मीठ, चेष्टा मस्करी, ध्यानीमनी, चिरीमिरी, चोरून मारून, जाडाभरडा, जेवणखाण, पैसा अडका, पाटपाणी, मानपान, हालहवाल, औषधपाणी, घातपात, दळणवळण, हातपाय, भाजीपाला, मंत्रतंत्र, सोक्षमोक्ष, साडीचोळी, हावभाव, आणीबाणी, उठबस, कमी जास्त, गावगाडा, गोरगरीब, चढ उतार, धूमधडाका, काटेकुटे, हिरवागार, पिवळा जर्द, सनई चौघडा, धुणे भांडी, तहान भूक, रात्रंदिवस.